नमस्कार. कोकण आपला असा या चॅनलतर्फे आपलं पुन्हा एकदा अभिनंदन. या आता केळंबे गावामध्ये यांचा घाटी गटामध्ये प्रथम क्रमांक आलेला आहे. तर त्यांचा पुन्हा एकदा अभिनंदन आणि या कामगिरीबद्दल आणि यशाबद्दल त्यांनी जर आपलं मनोगत व्यक्त करा. बोला. काय म्हणजे आपलं नाव?
नाव सागर यादव, सागर यादव पिरी.
हा, आपल्या, हा, धन्यवाद.
माझं नाव बाबाशेठ गांधी, वेरवली कोंड.
आपल्या
बैलाचं नाव तुफान आणि त्याचं नाव नंद्या. तो महिपती पाटलांचा आहे. हा माझा स्वतःची खरेदी आहे. माझा हा तिसरा नंबर, एक लागोपाठ तिसरा एक नंबर झालाय.
तिसरा
हे सगळे माझे मित्रमंडळी आहेत.
कंटिन्यू ही गाडी म्हणजे एक नंबर गुलालामध्ये आहे आतापर्यंत, हॅट्रिक झालेली आहे. म्हणजे आता मला वाटतं केळवलीला तुम्ही नव्हतं.
केळवली.
अच्छा. तर पुन्हा एकदा त्यांचं अभिनंदन आणि पुढे यांना उत्तरोत्तर यश भेटत जाऊ हीच आमच्याकडनं सदिच्छा. धन्यवाद.
दोन्ही बैल एकट्याला कसं जमणार? एक धरा तुम्ही पाटील. नामांकित जोडी आहे, प्रेक्षकांनी सावध राहायचं आहे. सुंदर पळ आपल्याला बघायला मिळणार आहे. ड्रायव्हर सुद्धा आजच्या मैदानातला एक नंबरचा गावठीतला ड्रायव्हर आहे सिद्धू गोपाळ.
सुंदर अशी सुट्टी झाली. सिद्धू गोपाळ जबरदस्त वेग लागलाय. अतिशय सुंदर जोडी पडली. 7 सेकंदात परतावर गेला. येऊ द्या, येऊ द्या जोरात, येऊ द्या जोरात. अरे वा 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 वा, आला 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 नंद्या आणि तुफानचा साज आला. 16:32. ज्या सिद्धू गोपालनं गावठीमध्ये 16:31चा रेकॉर्ड.